नमस्कार, आगरी स्मिता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज एक अशी रेसिपी पाहूया जी आमच्या आगरी पद्धतीमध्ये अगदी स्पेशल आहे, ती म्हणजे सुकट किंवा जवळा. तर आता आपण सुकट कशी बनवायची आहे, आमच्याकडे जर तुम्ही पाहाल तर आगरी पद्धतीमध्ये तुम्ही सकाळी उठल्यानंतर भाकरी तर लागतेच, पण त्याबरोबर सुकट जर केली ना तर एक भाकरीच्या ऐवजी दोन भाकरी खाल इतकी नक्की हमी आहे. तर आज आपण वेळ न घालवता पाहूया सुकटीची रेसिपी किंवा जवळ्याची रेसिपी. त्याबरोबर जर आपली तांदळाची भाकरी असेल ना तर एकदम अप्रतिम. तर आता इथे तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणीपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता इथे मी व्यवस्थित तीन पा ते चार पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे सुकट ही. आता आपण तयारी करूया मस्त अशी सुकट बनवायला. तर त्यासाठी गॅसवर ठेवलेला आहे मी कढई. कढई गर गरम झाली की त्यामध्ये टाकलेलं आहे तेल. तेल टाकल्यानंतर लगेचच आपण ह्यामध्ये मोठे कांदे मी दोन चिरून टाकलेले आहेत, आडवे चिरलेले आहेत बारीक, ते ता त्यामध्ये सर्व टाकून घ्यायचे आहे आणि मस्त असे परतून घ्यायचे आहे. आणि ह्यामध्ये मी तीन ते चार मिरच्या टाकलेल्या आहेत. तुम्हाला जर तिखट जास्त आवडत नसेल तर तुम्ही कमी टाकल्यात तरी काही हरकत नाही, पण इथे आम्हाला तिखट सुकट आवडते, अगदी स्पेशल आहे ही सुकट, त्यामुळे तिखट झणझणीतच छान भाकरीबरोबर लागते. तर इथे मिरची आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे, सॉफ्ट होईपर्यंत परतायचं आहे. आणि ह्यामध्ये मी आत्ता चवीपुरतं टाकलेलं आहे मीठ. मीठ टाकल्यामुळे काय होईल, कांदा लवकर नरम पडेल आणि लवकर आपली रेसिपी तयार होईल. त्यामुळे आता इथे मीठ टाकल्यानंतर थोड्या वेळाने लगेच टाकणार आहे हळद. हळद मी एक टीस्पून टाकलेला आहे. हळद टाकून झाल्यानंतर छान परतून घ्यायचं आहे आणि ह्यामध्ये मी आगरी पद्धतीचाच आमच्या घरचा साठवणीचा मसाला टाकलेला आहे, जो रंग अप्रतिम आहे. तुम्हाला जर त्याची रेसिपी हवी असेल तर ती मी लिंक अपलोड करणार आहे, नक्की पहा. आणि आता आपण इथे धुतलेली जी सुकट आहे तीसुद्धा ह्यामध्ये टाकलेली आहे. तर आपली ह्या सुकटीमध्ये आपण अजिबात पाण्याचा वापर न करता वाफेवरती शिजवून ही सुकट घेणार आहोत. तर इथे मी वाफेवरती पाच मिनिटासाठी सुकटी सुकटीच्या वाफेवरती पाणी ठेवलं होतं, म्हणजे ही सुकट छान तयार होईल. तर आता इथे पहा, मस्त अशी सुकट तयार झालेली आहे, पण ही अधूनमधून थोडीशी हलवत राहायची आहे, म्हणजे ती खाली लागणार नाही. तर आता इथे मस्त हलवून वगैरे घेतलेली आहे, सुकट परतून घेतलेली आहे. पहा किती सुंदर, आणि याचा वास जो येतो ना तो खूप अप्रतिम असा येतोय. तर आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत एक टोमॅटो चिरलेला. तुम्ही ह्यामध्ये टोमॅटो, आंबा काहीही टाकू शकता, आंबोशी असेल तरीसुद्धा खूप छान होते किंवा कोकम. तर आता इथे टाकलेला आहे मी टोमॅटो. टोमॅटो अजून थोडा शिजायला हवा, त्यासाठी आपण ह्याला आता वाफेवरती पाणी न ठेवता उलटं झाकण ठेवायचं आहे आणि मस्त असं शिजवून घ्यायचं आहे एकात दोन मिनटात. टोमॅटोही लगेच शिज नरम पडतो, त्याला काही वेळ लागत नाही. तर आता इथे मस्त अशी आपली तयार झालेली आहे जवळपास सुकट. पण आता ह्यामध्ये मी एखादा तुकडा कोकमाचा टाकणार आहे, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि मस्त असे कोकमाचे तो टाकून म्हणजे ह्याचे चव जे आहे ना ते खूप छान येते आणि वास तर अप्रतिम सुंदर येतो.
आणि इथे आता बारीक चिरलेली मी कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरशिवाय तर सुकट अर्धीच आहे. ही रेसिपी अगदी सुंदर होते. तुम्हाला ही रेसिपी सुकटीची तुम्हाला आवडली का? आणि आता मस्तपैकी उकडपिठाची भाकरी आगरी पद्धतीची आणि आगरी पद्धती पद्धतीची झणझणीत अशी सुकट चवीला अप्रतिम, या वासाने तुमचं पोट भरेल इतकी छान होते. जर तुमच्याकडे सु मच्छी नसेल ज्या दिवशी त्या दिवशी नक्की ही सुकट करून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुमची रेसिपी कशी झाली होती. आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.